केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या विरोधात एल्गार पुकारत विरोधक आज आंदोलन करणार आहेत. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करणार आहे. महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करा या प्रमुख मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं संपूर्ण राज्यभर आंदोलन केलं जात आहे. हनी ट्रॅप प्रकरण, वेगवेगळ्या कारणामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी यासह वेगवेगळ्या मुद्द्यांवरती सकाळपासूनच आंदोलन करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे स्वतः उद्धव ठाकरे दादरमधल्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. दादरच्या shivaji park इथे मीनाताई ठाकरे पुतळ्यासमोर हे आंदोलन होणार असून या आंदोलनाला उद्धव ठाकरे आणि aditya thackeray उपस्थित राहतील. आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, कुठेतरी शिवसेना ठाकरे गटाने आज संपूर्ण राज्यभर एल्गार पुकारायचं ठरवलेलं आहे. नक्की कशा पद्धतीने आजचं हे आंदोलन होणार आहे?
सध्या मी शिवाजी पार्कच्या मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या समोर आहे आणि इथे आपण बघतोय स्टेज टाकण्यात आलेला आहे आणि इथेच आंदोलनाला सुरुवात होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्व महत्त्वाचे नेते मुंबईतील या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे त्यात सहभागी होणार आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे, aditya thackeray, अनिल परब, त्याशिवाय या ठिकाणचे स्थानिक आमदार महेश सावंत हे या आंदोलनात सहभागी होतील. महत्त्वाचं म्हणजे जे प्रेस नोट त्यांनी दिलेली आहे त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं असं म्हणणं आहे की योगेश कदम यांचं जे डान्स बार प्रकरण, त्याशिवाय आपण जर बघितलं संजय शिरसाट यांचं विट्स हॉटेल प्रकरण आणि जमिनीचा घोटाळा, त्यासोबतच माणिकराव कोकाटे यांनी सभागृहात रम्मी खेळणं, शिवाय इतर मंत्र्यांनी जे बेताल वक्तव्य केली आणि हनी ट्रॅप प्रकरण, या सगळ्यामध्ये कुठेतरी मंत्री आहेत आणि या मंत्र्यांची हकालपट्टी करावी. कारण आपण इथे बघतोय वरती सुद्धा या पोस्टर्सवर लिहिण्यात आलेलं आहे महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, हीच प्रमुख मागणी घेत इथे आपण बघतोय मुंबईमध्ये दादरच्या या मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या समोर हे आंदोलन केलं जाणार आहे. शिवाय ठाणे असेल, डोंबिवली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन केलं जाणार आहे. आणि त्यामुळे एकीकडे आपण जर
नक्कीच वेदांत, त्यामुळे लवकरच आता हा संपूर्ण आंदोलनाचा भाग आपल्याला पाहायला मिळेल, खास करून दादरमधनं. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर.